साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण सव्वीस. नवल अहंकाराची गोठी. मध्व संप्रदायात एक अंत्यज जातीचे भक्त कनकदास नामक संत होऊन गेले. हे ब्रह्मज्ञानी होते. त्यांच्या समकालीन मध्वपीठाधीश महायोगी संतश्रेष्ठ श्री व्यासरायमुनी श्री व्यासरायमुनी वादिराज स्वामी, भक्त पुरंदरदास ही संत मंडळी होती. या सर्वांची बैठक नेहमी सायंकाळच्या वेळी मठात व्हायचीच. भगवत भक्तांच्या बैठकीत भगवत चर्चेशिवाय आणखी दुसरे काय निघणार? एक दिवस नित्याप्रमाणे ही सर्व मंडळी बसली असता भक्त कनकदासांचा अधिकार काय आहे हे मराठी पंडित वर्गाला कळावे म्हणून श्री व्यासराय मुनी कनकदासांना म्हणाले, काय रे कनका, येथे आपण सर्वच नेहमी भगवत चर्चा करीत असतो, तेव्हा तू मला सांग तेव्हा तू मला सांग की येथे ही जी मोठमोठी मंडळी बसली आहेत त्यापैकी मोक्षाला कोण कोण जाईल? तेव्हा कनकदासांनी आपल्या गुरूंच्या प्रश्नातील खोच ओळखून हात जोडून म्हटले, महाराज, माझ्या दृष्टीने विचाराल तर कोणीच मोक्षाला जाणार नाही. ते त्यांचे वक्तव्य ऐकून स्वामी महाराज हसले, पण पंडित वर्ग मात्र रागावला अन म्हणाला, स्वामी महाराज बघा काय म्हणतो हा, म्हणे कोणीच मोक्षाला जाणार नाही. तेव्हा व्यासमुनी म्हणाले, काय रे, येथे संतश्रेष्ठ वादिराजमुनी, भक्तश्रेष्ठ पुरंदरदास बसले आहेत, ते तरी मोक्षाला जातील की नाही? तेव्हा कनकदास म्हणाले, नाही महाराज. ते ऐकून आधीच खवळलेला आचार्य पंडित वर्ग तर आणखीनच संतापला व म्हणाला, पहा पहा महाराज, आम्ही तर सोडाच, पण म्हणे वादिराज पुरंदरदास हेही मोक्षाला जाणार नाहीत. केवढे याचे हे धारिष्ट्य! महाराज, आपणच याला खूप लाडावून ठेवलात, त्यामुळेच हा इतका उन्मत्त झालाय. तेव्हा पुन्हा व्यासराय स्वामी कनकदासांना म्हणाले, बर काय रे कनका, मी तरी मोक्षाला जाईन की नाही? कनक म्हणतो, नाही महाराज. आ, व्यासराय मुनीही नाहीत मोक्षाला जाणार? पंडित वर्गाला मात्र आता असे वाटू लागले की ह्याला चांगला बडवून काढावा.
प्रत्यक्ष आपल्या गुरूंनाच हा मूर्ख म्हणतो की आपणही मोक्षाला जाणार नाही. काय याचा हा मुद उद्धटपणा? पुन्हा स्वामी महाराज विचारतात, मग येथे बसलेल्यांपैकी मोक्षाला कोणीच जाणार नाही तर? तेव्हा कनकदास म्हणाले, महाराज असे कसे होईल? मी गेला तर मोक्षाला मी जाईन. झाले एवढे म्हणण्याचा अवकाश. आधीच संतप्त झालेला पंडित वर्ग तर आता त्याचे अंगावरच धावून गेला. व्यासरायांनी त्यांना शांत केले व आज्ञा केली, तुम्ही आपापल्या जागेवर बसा पाहू. कनकदास उभे राहिले, हात जोडले आणि साश्रुनयनाने म्हणाले, <clears throat> महागुरो, माझ्या म्हणण्याचा आशय यांना कोणालाच कळलेला दिसत नाही. मी गेला तर जाईन हा माझ्या बोलण्याचा आशय असा की मी म्हणजे मीपणा, हा जो अहंकार आहे, असा मी जर गेला तर सर्वच मोक्षाला जातील. ते ऐकल्याबरोबर मात्र पंडितांच्या माना खाली गेल्या. काय बोलणार? सर्वच गप्प. पुरंदरदास, वादिराज वादिराज स्वामी, व्यासराय मुनी म्हणतात, पंडित हो, कनकदासांचा अधिकार फार मोठा आहे. ते अंत्यज जातीतील म्हणून तुम्ही त्यांचा राग करता, त्यांना तुच्छ लेखता. आता कळला त्यांचा अधिकार? तेवढाकरिताच मी मुद्दाम हा उपक्रम केला. परमार्थात खरा शत्रू जर कोणी असेल तर तो म्हणजे अहंकार. मीपणा. अहंकाराने सद्गुणांची माती होऊ लागली. अहंकाराने सद्गुणांची माती होऊ लागली तर काय उपयोग? ज्ञानी व अज्ञानी यांच्यात फार मोठा फरक जर कोणता असेल तर ज्ञानी अहंकार टाकून मोकळे होतात. ज्ञानी म्हणजेच ब्रह्मज्ञानीच. तर अज्ञानी अहंकाराची जोपासना करतात. अहंकाराला कोणतेही कृत्य घाला, तो वाढणारच. सर्पाला दूध पाजल्यावर त्याचे विषच होणार. असा हा अहंकार बारशापासून जो आपणा बरोबर सतत सोबतीला असतो तो थेट बाराव्यापर्यंत आपणाला सोडित नाही.
अशा अहंकाराचा विवेक वैराग्यरूपी शस्त्रानेच नाश करायला हवा. विवेक वैराग्ययुक्त अंतःकरणाने सद्ग्रंथांचे वाचन मनन केले नाही तर पठणाने दांभिकता, अहंकार वगैरेंच्या गाठी अधिक घट्ट होतात व भगवंत मात्र दुरावतो. रिकाम्या घड्यात पाणी भरत असताना भगभग असा आवाज होतो, <clears throat> पण तोच भरल्यावर मात्र होत नाही. त्याचप्रमाणे ज्याला भगवंताचा लाभ झालेला नाही तोच भगवंतासंबंधी वितंडवाद करीत असतो. ज्याला त्याच्या दर्शनाचा लाभ झालेला असतो तो शांत मनाने ब्रह्मानंदाचा उपभोग घेत असतो. संत गुलाबराव महाराज नेहमी म्हणत असत की भगवन नाम स्मरणाने दुष्ट सुष्ट होऊन भगवत दर्शनाचा अधिकारी होऊ शकतो. अहंकारादी षडशत्रूंना नामशेष करण्याचे सामर्थ्य एका भगवन नाम स्मरणातच असल्याने नामस्मरणरूपी भगवत भक्ती ही जीवनाची जन्ममरण परंपराच खुंटवून टाकते. याच नामस्मरणाने कनकदासाने उडपी क्षेत्रातल्या श्रीकृष्ण प्रतिमेचे मुख आपणाकडे भक्ती सामर्थ्याने वळविले. ते दृश्य आजही आपणाला बघायला मिळते. प्रकरण सव्वीस येथे समाप्त. प्रकरण सत्तावीस. प्रतिफळे भावना आपुलाली. प्रतिफळे भावना आपुलाली. परमार्थात निष्ठेची उणीव प्रकर्षाने जाणवते, पण या बाबतीत संशयी वृत्तीने पाहिल्यास काहीच साध्य होत नाही. निष्ठा क्षीण होण्यास काही कारणेही घडली असतात. समाजात लोकांना फसविणाऱ्या गुरुचा वर्ग फार मोठा असून आपलीही तशीच फसगत होईल ही भीती नेहमी वाटते. पण हा निव्वळ अनुत्तर असा संशय आहे, कारण आपली फसगत प्रत्येक क्षेत्रात होत असते. गुलाबराव महाराज म्हणतात, संशयाने ग्रासली क्षिती, अन्नपानही खळांचे हाती, तरी कैसी करावी प्रवृत्ती, वाचावे की मरावे. <clears throat> अशाप्रमाणे स्थिती झाली आहे. पण जोपर्यंत फसविण्याची व फसण्याची सामग्री जवळ आहे तोपर्यंत ह्या क्रिया अखंड सुरू रा सुरूच राहतील. स्टेशनवर उशिरा गेलो व गाडी निघून गेली, चूक आपलीच झाली, पण गाडी चुकली असा शब्दप्रयोग आपण करतो. दोष स्वतःकडे न घेता गाडीवरच ठेवतो. तसेच निष्ठा नसलेले आपण दोष स्वतःकडे न घेता गुरुवरच ढकलून मोकळे होतो. पण परमेश्वर प्राप्तीचा दृढ निश्चय केला आहे अशा निष्ठावानाला फसविणारा अजून कुणी निपजला नाही. ज्याला सर्वस्व अर्पण करिता येते किंवा माझे काहीच नाही असे जो पक्के समजतो तो परमार्थात कधीही फसत नाही. धर्मराजाकडे एकदा यज्ञ होता. समस्त कौरवांना यज्ञासाठी पाचारण करण्यात आले. त्यानुसार दुर्योधन, दुःशासन वगैरे सारे कौरव आले. धर्मराजाचे वैभव पाहून दुर्योधन चकित झाला व मनातून दुःखीही झाला. तो श्रीकृष्णास म्हणाला, देवा, तू धर्माकडे कृपादृष्टीने व माझ्याकडे वाईट दृष्टीने का पाहतोस? तू सम नसून असम आहेस. <clears throat> यावर श्रीकृष्णाने काहीच उत्तर दिले नाही. तो दुसरे दिवशी दुर्योधनास म्हणाला, बा दुर्योधना, येथे जमलेल्या ब्राह्मण मंडळीतून एक चांगला ब्राह्मण बोलावून आण, त्याचा सन्मान करावयाचा आहे. दुर्योधन म्हणाला, श्रीकृष्णा, मला चांगला ब्राह्मण तर इथे कोणीच दिसत नाही. प्रत्येकाचे दोष तो दाखवून देऊ लागला. नंतर श्रीकृष्णाने धर्मराजाला बोलावून सांगितले, बा धर्मा, या ब्राह्मण समाजातून एक वाईट ब्राह्मण निवडून आण. धर्मराज म्हणाले, नारायणा, या ब्रह्मवृंदात मला वाईट ब्राह्मण कोणीच दिसत नाही. भगवान म्हणाले, दुर्योधना, जशी ज्याची भावना असते तसा मी त्याला असतो. अत्यंत जड पाषाणाचे ठिकाणी परमेश्वर भावना व निष्ठा ठेवली तर तेथेही भगवान आविर्भूत होऊन आपले मनोरथ पूर्ण करतो. तर साक्षात चेतन असलेल्या मानवमूर्तीत निष्ठा ठेवली तर निश्चित तो आपणास चेतना चिंतामणीचे गावी घेऊन जाण्यास सहाय्य करील, यात काय संशय? माऊली म्हणते, तैसा समस्त या भजना मी साक्षीभूत पै अर्जुना, येथे प्रतिफळे भावना आपुलाली.
सर्वस्वाचा त्याग करण्याची तयारी असली तर अज्ञानी गुरुवर जरी दृढ श्रद्धा ठेवली तरी भगवान साधकाला कृतार्थ करतो. दृढ श्रद्धावंताला कोणीही फसवू शकत नाही. म्हणून दगड असो, आईवडील असोत, पती असो वा गुरु असोत, कोणत्याही एका ठिकाणी परमेश्वर भावना ठेवून शास्त्रानुसार भक्ती केली तर तेथून परमेश्वराची प्राप्ती होतेच, असा संतांचा अनुभव माऊली सांगते. अन त्याचे कारण आपल्या भावनेला परमेश्वर साथ देतो हेच खरे. प्रकरण सत्तावीस येथे समाप्त. प्रकरण अठ्ठावीस. दक्षिणेतील मीरा अंदाल. दक्षिणेतील मीरा अंदाल. माझा हरी तुम्ही पाहिला का? तो मला का बरे भेटत नाही? मी त्याच्यासाठी तळमळत आहे. श्रीकृष्णा, मला असे तडफडत ठेवण्यात तुला कोणते सुख मिळते? कृष्ण विहा विरहाने वेडी झालेली ही कोण? दक्षिणेतील मथुरेच्या नैऋत्येस वास्तव्य करीत असलेल्या विष्णुचित्तांची ही मानलेली कन्या दक्षिणेतील मीरा. विष्णुचित्त स्वतः भगवत भक्त. पहाटे उठावे, तोंडाने नामस्मरण करीत तुळशी मंजिरा तोडाव्या व रोज तुळशीची माळ कृष्णाला अर्पण करावी, हा त्यांचा नित्यनेम. एकदा तुळशीला खतपाणी देताना एक गोजीरवाणी मुलगी त्यांना बागेत दिसली. त्यांना अपत्य नव्हते. परमेश्वरी देणगी मानून तिला घरी नेलं. हीच गोदा उर्फ अंदाल. अंदालला बालपणापासूनच श्रीकृष्णाचा ध्यास. भगवंताची गाणी पाळण्यावर बसून गोड गळ्याने गावी. पिता मंदिरात गेला असता बागेची पाहणी करावी. देवासाठी फुलांचे हार करावे. हार केल्यानंतर तो स्वतःच्या गळ्यात घालून ती म्हणे, मी कृष्णाला आवडेन ना? मग हाच हार ती विष्णुचित्ताला पूजेसाठी दे. अंदाल वयात आली. विष्णुचित्ताने वरसंशोधनास आरंभ केला. हे तिला कळताच ती पित्याला म्हणाली, बाबा, श्रीकृष्णाशिवाय मला दुसरा पती नको. ही थट्टा समजून पित्याने दुर्लक्ष केले. पण तिचे कृष्णप्रेम दिवसेंदिवस वाढतच होते. ती दिवसभर कृष्णप्रेमातच दंग राही. ती म्हणे, कृष्णा, गोपींना तू जवळ केले अन माझेकडे पाहतही नाहीस. मला माहीत आहे मी अपराधिनी आहे, पण प्रिया, मी कशीही असले तरी तुझीच आहे ना. प्राणवल्लभा, तुझ्या भेटीसाठी जीव तळमळत आहे. या कृष्णवेडापायी मुलीचे पुढे कसे होईल याचीच काळजी पित्याला वाटू लागली. त्याने परोपरीने तिची समजूत घातली, पण कोणत्याही मर्त्य जीवाशी लग्न करण्यास ती तयार नव्हती. शेवटी तिच्या हट्टानुसार मधुरेतील रंगनाथाच्या मूर्तीशी तिचे लग्न करण्याचे ठरविले. अंदाल आज फार आनंदात होती. नववधूप्रमाणे तिने शृंगार केला. वाजत गाजत पालखीतून ही मिरवणूक श्री रंगनाथ मंदिरात आली. हा आगळा विवाह बघण्यास जनसमुदाय पण बराच जन जमला. अंदाल पालखीतून उतरली आणि एकटी धावतच मंदिरात गेली. समोर तिचा प्राणसखा तिची आतुरतेने वाट पाहत होता. त्याच्या चरणी ती लीन झाली. तिची इच्छा पूर्ण झाली. ती त्याची पत्नी होती. त्याच्या चरणीच सुखावली. जीवाशिवाचे मिलन झाले. कबीरदासजी म्हणतात, करले शृंगार चतुर अलबेली, साजन के घर जाना है. नहाले धुले शीश गुथाले, फिर वहां से नहीं आना है. कृष्ण भक्ती माधुर्याचे वर्णन करावे तेवढे थोडेच आहे. कृष्ण भक्तीने वेडी झालेली मीराबाई म्हणते, मेरे तो गिरधर गोपाल दुसरा ना कोई. हरीची परम विरहासक्ती, हा माधुर्य प्रेमाचा गाभा, हा मधुर मंदाकिनीचा कल्लोळ श्री गुलाबराव महाराजांनीही केला. ते म्हणतात, प्रेमाचा करू कळस, हरीस अर्पू ब्रह्मरस, श्रीकृष्णपदी सावकाश, सख्यांनो भृंगी होऊ चला. प्रकरण अठ्ठावीस येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.